नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक 9जानेवारी 2025. शेतमाल गहू जाते लोकल आवक 15 क्विंटल कमीत कमी 2785, सरसंद्र 2793, जास्तीत जास्त दर 2801 रुपये क्विंटल. शेतमाल गहू जाते 2189, आवक 3 क्विंटल कमीत कमी 2400, सरसंद्र 2500, जास्तीत जास्त दर 2600 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी आवक 18 क्विंटल जाते हायब्रिड कमीत कमी 2000, सरसंद्र 2201, जास्तीत जास्त दर 2601 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पांढरी आवक 1 क्विंटल कमीत कमी 2150 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लोकल आवक 3 क्विंटल कमीत कमी 4700, सरसंद्र 4900, जास्तीत जास्त दर 5000 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक 325 क्विंटल कमीत कमी 5201, सरसंद्र 5551, जास्तीत जास्त दर 5651 रुपये क्विंटल. शेतमाल मूग जाते लोकल आवक 3 क्विंटल कमीत कमी 2600, सरसंद्र 4529, जास्तीत जास्त दर 6100 रुपये क्विंटल. शेतमाल मूग आवक 147 क्विंटल कमीत कमी 6850, सरसंद्र 7000 रुपये, जास्तीत जास्त दर 7100 रुपये क्विंटल. शेतमाल तूर आवक 4627 क्विंटल कमीत कमी 7425, सरसंद्र 7713, जास्तीत जास्त दर 8000 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लोकल आवक 386 क्विंटल कमीत कमी 5500, सरसंद्र 7451, जास्तीत जास्त दर 7681 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक 8232 क्विंटल कमीत कमी 7273, सरसंद्र 7486, जास्तीत जास्त दर 7700 रुपये क्विंटल. शेतमाल तूर आवक 212 क्विंटल कमीत कमी 7275, सरसंद्र 7459, जास्तीत जास्त दर 7400, तर मित्रांनो 7643 रुपये क्विंटल. उडीद आवक 631 क्विंटल कमीत कमी 4250, सरसंद्र 5425, जास्तीत जास्त दर 5706 रुपये क्विंटल. शेतमाल करडई आवक 16 क्विंटल कमीत कमी 3500, सरसंद्र 4600, जास्तीत जास्त दर 5400 रुपये क्विंटल.
सोयाबीन आवक 25,688 क्विंटल, कमीत कमी 3648, सरसंद्र 4043, जास्तीत जास्त 4220 रुपये क्विंटल. सोयाबीन जाते पांढरा आवक 163 क्विंटल, कमीत कमी 4000, सरसंद्र 4200, जास्तीत जास्त 4300 रुपये क्विंटल. तील आवक 3 क्विंटल, कमीत कमी 11,600, सरसंद्र 13,733, जास्तीत जास्त दर 7000. तर मित्रांनो, या ठिकाणी जास्तीत जास्त दर 17,500 रुपये क्विंटल. नवीन आले असाल Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी.